उंब्रज येथील मारुती मंदिर हे संत रामदास स्वामींनी केलेल्या 11 मारुती मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर सातारा जिल्ह्यातील उंब्रज गावात असून ते पुणे बेंगळूर महामार्गावर आहे. या मंदिराची स्थापना 1650 मध्ये झाली आणि इथे हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या साजरा केला जातो. या मंदिरातली मूर्ती सुमारे 2 फूट उंचीची आहे. इथे हनुमान जयंतीच्या दिवशी सांप्रदायिक भिक्षा आणि अन्नदान आयोजित केले जाते. हे गाव सातारा जिल्ह्यात आहे. पुणे बेंगळूर राष्ट्रीय मार्गावर वसलेलं आहे. चाफळ गावानजीक 15 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. असा हा 11 मारुतीपैकी पहिला मारुती आम्ही जो बघितला तो उंब्रजचा मारुती. पुढच्या भागात आपण घेऊन येऊ तो 11 मारुतीपैकी दुसरा मारुती. हे मारुतीचं मंदिर अतिशय सुंदर आणि देखणं असा हा मारुती आहे. नक्कीच तुम्ही या मारुतीला जाऊन व्हिजिट करा. आता पूजा चाललेली आहे. पूजेनंतरचं हे झालेलं वस्त्र बघा कसं.